नमस्कार मंडळी, मी विष्णू पाटील लोखंडे, राहणार बोरखेडी चिंच, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी यावर्षी SRT पद्धतीने कपाशी केलेली होती. डॉक्टर पोटे सर, वालसा, तालुका भोकरदन यांच्या मार्गदर्शनाखाली कपाशी खूप शानदार जमवली आणि SRT पद्धतीनं. हे पहा, जे तणनाशक मारलेलं आहे हे तण आणि हे जे जुने अवशेष आहे पहा, मागच्या वर्षी याच्यामध्ये तूर आणि सोयाबीन होती. हे पहा, हे तुरीचे अवशेष तसेच सोडून दिलेले, आता काही सडले, थोडेफार बाकी आहे. SRT पद्धतीनं कपाशी आपल्याला एकदम चांगली जमली, परंतु काय झालं पाहिजे, निसर्गानं आहे ना, जास्ती पावसामुळं क्वालिटी गिलिटी सर्व चांगली राहिली, पण जादा पाऊस झाल्यामुळं आता अशी अवस्था झाली पहा, हे काळे बोंड व्हायला लागलेत. निसर्गामुळं या पद्धतीनं असं नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं. इथली मेहनत करून हे पहा, वर क्वालिटी एकदम सुपर आहे, कारण SRT पद्धतीनं शेंड्यापर्यंत बोंड आहेत, बोंड बी चांगल्या प्रकारे लागलेले आहेत, पण असे पावसामुळं खाली वाकून पडत आहेत. वर चांगले, पण खाली एवढं नुकसान झालं ना, खूपच नुकसान झालं. आता तरी वरून राजानं शेतकऱ्याला दया आली पाहिजे, शासनाला तर काही येतच नाही, परंतु नुकसान एवढं साहेब, तुम्हाला आता वरून तुम्हाला कपाशी चांगली दिसू राहिली, पण खालची जर अवस्था बघितली ना, या पद्धतीने पहा, असा कापूस खाली पडू राहिला आहे. हे पहा, पहा हे शेतकऱ्याची दशा, काय करावं, अशा पद्धतीने कापूस खाली लोंबकळू राहिला आहे. जे एक एक पावसाचा थेंब ज्यावेळेस कपाशीच्या बोंडावर पडतो ना, त्यावेळेस शेतकऱ्याच्या एकदम हृदयाला धक्का बसतो, हृदयाला खूप दुःख होतं. हे बघून घ्या कशी अवस्था होऊ राहिली. ही नवीन SRT पद्धती, नवीन तंत्रज्ञान, बगर मशागत शेती, या पद्धतीने शेती केली. कपाशी एकदम शानदार आलेली बा, पण अशी पद्धतीनं आमचं दशा चाली पावसानं. बघून घ्या तुम्ही, असा कापूस काळा होत आहे, याला व्यापारी भाव देत नाही, अवघड आहे. काय करावं काही सुचेना. शेतकरी लढतो खूप, माल एकदम सुपर आला मेहनत करून. ही आपली SRT पद्धती कपाशी, पण पावसानं सगळी घाण लावलीत, बघून घ्या. निसर्गाला तर चॅलेंजच नाही.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. शेतकऱ्याचा वाली नाही साहेब कोणी. सरकारने दीपावलीच्या अगोदर नुकसान भरपाई देऊ म्हणे. सोयाबीन तर गेली मातीत, पण आता कापूस बी गेला जवळपास. आता लवकर पाऊस जर उघडा तर बरं आहे, थोडंफार पडं ना आता म्हणे, तर ते बी पडत नाही. तर माझी एवढी प्रशासनाला, शासनाला एक विनंती आहे की शेतकऱ्याला थोडी मदत करा. शेतकरी वाचेल तर देश वाचेल. नमस्कार.